आपण सध्या आंबेगावमध्ये आहोत. संभाजी झेंडे यांची पदयात्रा जी आहे ती आंबेगावमध्ये सुरू आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, तर त्यांना विचारूयात. अ, काय काय सांगाल, पुरंदर हवेलीत विधानसभेचं वार आहे, महाराष्ट्रात विधानसभेचं वार आहे, कोण होईल पुरंदर हवेलीचा आमदार?
संभाजीराव झेंडे पाटील.
संभाजीराव झेंडे होतील का? असं का वाटतं तुम्हाला की ते आमदार होतील?
कारण आता तुम्ही पाय पाठीमागचे पाच वर्ष पाहिलेत, ज्या आमदार साहेब पाठीमागचे स- संजय जगताप अं, पोचले पण नाहीत लोकांपर्यंत, त्यांचं काहीच काम नाहीये. त्याच्यामुळे नवीन नेतृत्व आहे आणि कलेक्टर साहेब, त्यामुळं होऊन जाईल.
काय सांगाल, कोण होईल पुरंदर हवेलीचा आमदार?
यांनी सांगितलंय तेच बरोबर आहे.
काय पण नाव सांगा.
झेंडे साहेब.
झेंडे साहेब होईल, अजितदादाच घड्याळच होणार, कारण का आता लाडकी बहीण अं, योजना ही चांगली फेमस आहे. त्यामुळं त्याने वेळेमध्येच लाडकी बहीण आणल्यामुळं आता सध्या महिला सगळ्या खुश आहेत. त्यामुळे शंभर टक्केच संभाजीराव झेंडे पाटील येतील.